नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धी अंतर्गत मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मिरचीचा प्लॉट. मिशन समृद्धी अंतर्गत ऑनलाईन ट्रीटमेंट जे घेत आहेत सहाणे साहेब, त्यांचा हा प्लॉट आहे आणि त्यांच्या प्लॉटवर मी आता आलेलो आहे. या ठिकाणी आपण यांचा प्लॉट बघू शकता, कशा पद्धतीनं हा प्लॉट खराब झालेला होता आणि कशा पद्धतीने आता पूर्णपणे शेंडी काढत आहे. नवीन फुलं, त्याचबरोबर माल जो आहे तो अजूनसुद्धा गुंटूर बनलेला नाही आहे, त्याच्यासाठी यांची ट्रीटमेंट चालू आहे. यांनी फक्त एक ड्रिचिंग, एक आळवणी यांनी घेतली आणि त्याचा फायदा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला दाखवायचा आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तयार करण्यामागचा उद्देश कोणता औषधं सांगणे नव्हे, तर शेतकरी जे विदाऊट मार्गदर्शन औषधं फवारतोय किंवा खतं टाकतोय त्याचा फायदा पण होतो आणि तोटा पण होतो. पण मार्गदर्शन घेतल्यानंतर काय फायदा आणि काय तोटा झाला आहे हे शेतकऱ्यांना दाखवण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि जर कमेंट करायचे असं असतील तर चांगल्या करा. अगोदरचे तुम्ही जर नवीन व्हिडिओ बघत असाल तर आवर्जून पहिले मागचे व्हिडिओ बघा, ज्याच्यामध्ये पूर्ण गायडन्स केलेलं आहे मिरची लागवड करण्यापासून, म्हणजे मशागत करण्यापासून तर मिरची लागवड करण्यापर्यंत आणि तोडे तोडण्यापर्यंत सर्व गायडन्सचे व्हिडिओ मी दिलेले आहेत, ते सर्व बघा. त्याच्यानंतर जर तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्ही आवर्जून करा. फक्त काही वाईट कमेंट्स करायच्या म्हणून करायच्या आणि व्हिडिओ टाकलाय म्हणून बघायचा असं करू नका. तर या ठिकाणी आपण हा पूर्ण प्लॉट एकदा बघू शकतो. हा प्लॉट कुठला आहे, काय फायदा आहे शेतकऱ्यांचा झाला, आपण एकदा त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर,
हा बोला सर.
नाव सांगा तुमचं,
समाधान उत्तम सहाणे, सोयगाव देवी, तालुका भोकरदन, जालना.
गाव, जिल्हा. तुम्ही जालना जिल्ह्यामधून आहात.
हो.
तुमचा आणि माझा संपर्क कसा झाला?
फोनवर झाला.
फोनवरच झाला, यूट्यूबच्या माध्यमातून.
हो.
हा तुमचा मुलगा, या पुढे या.
हां.
यांच्या माध्यमातून माझा संपर्क तुमच्यासोबत झाला आहे.
बोल.
हा त्यांचा मुलगा आहे. तुमचं नाव सांगा पूर्ण.
भागवत समाधान सहाणे, सोयगाव देवी.
तुम्ही यांचे मुलगा आहे ना?
आमचे हां.
तर मला एक सांगा की तुमचा आणि माझा परिचय हा यूट्यूबच्या माध्यमातून झाला, बरोबर?
यूट्यूबच्या माध्यमातून.
त्याच्यानंतर तुम्ही मला कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही मला कॉल केला, तुम्हाला मी ऑनलाईन काही मार्गदर्शन केलं, काही गायडन्स केलं, बरोबर? आता त्याच्यानंतर मी तुमच्या प्लॉटवर भेटण्यासाठी आलो, कारण तुम्ही जवळ होतात, भेटण्यासाठी मी तुम्हाला आलो. त्या दिवशी मी तुम्हाला फक्त गायडन्स दिलं, काही मार्गदर्शन दिलं, बरोबर?
हो.
त्याच्यानंतर काही औषधी पण सजेस्ट केला. जर तुम्हाला औषध लागत आहे अशा अशा पद्धतीची औषधी वापरा, अशा अशा असा असा तुमचा फायदा होणार आहे. तर जेव्हा मी सुरुवातीला तुमच्याकडे आलो होतो सर, तर मला सांगा की खरोखर भरपूर लोक तुमच्या प्लॉटवर त्याच्या अगोदर येऊन गेलेले होते, म्हणजे तुमचा प्लॉट गेला होता म्हणून समजला, आणि भरपूर शेतकरी, भरपूर लोक तुमच्याकडे औषध देण्यासाठी पण आले असतील, प्लॉट व्हिजिटसाठी पण आले असतील, बरोबर आहे.
हो. म्हणजे आमचा प्लॉट गेला म्हणून समजला होता आम्ही. हां, समजला होता. लय जण आले, लय जण आले, मग प्लॉट सुधरतच नाही म्हणे.
काय सल्ला दिला होता त्यांनी तुम्हाला?
त्यांनी जमतच नाही म्हणे, काही बी केलं तर जमतच नाही म्हणे, नाही जमतच नाही.
आता तुम्ही काहीही केलं तरी प्लॉट जमत नाही आणि उपटून टाकल्याशिवाय पर्याय नाहीच आहे.
हा, गतीच नाही म्हणे.
त्या दिवशी तुम्ही हरून बसला होता,
हा, तुम्हाला बी सांगितलं होतं नाही साहेब, सुधरतच नाही, तुम्ही सांगा ना सुधरत पहा.
बरोबर आहे. तुम्ही मला असं सांगितलं की सर हा प्लॉट सुधरत नाही, सगळ्यांनी आता सांगितलं सुधरत नाही, आणि मी सुद्धा आता हात टाकून दिलेले आहेत, मी काही कसल्याही प्रकारची ट्रीटमेंट घ्यायला तयार नाही आहे.
हा, सुधरत नाही. नाही.
पण त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की सर मुळ्यांचा काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर वाढ कशामुळे थांबलेली आहे.
आणि तुम्ही सांगितलं सर.
त्या दिवशी आपल्या प्लॉटचा पूर्ण शेंडा थांबलेला होता आणि पूर्ण प्लॉट पिवळी झाली होती आणि पूर्ण खराब दिसत होता, बरोबर?
हो हो. पिवळी पिवळी झाली होती, खराब झाली होती.
म्हणजे एवढे हताश होऊन तुम्ही बसलेला होतात. आज मला सांगा, जे काही औषधं किंवा जे काही मी तुम्हाला गायडन्स केलं, तर किती फवारणी आणि किती औषधी, किती फवारणी आणि किती ड्रिचिंग झालं तुमचं?
एकच फवारणी झाली आणि दोन ड्रिचिंग झाल्या.
एक फवारणी आणि दोन ड्रिचिंग.
हा,
मला सांगा, फवारणीचा जास्त रिझल्ट दिसला की जमिनीमधून सोडण्याचा जास्त रिझल्ट?
जमिनीत सोडल्या.
जमिनीमधून सोडण्याचा जास्त रिझल्ट तुम्हाला दिसला, ज्या काही औषधी तुम्ही सोडल्यात. आज मी औषधी याच्यासाठी सांगत नाही आहे, कारण प्रत्येकाची जमीन ही वेगवेगळी आहे आणि काहीची काळपोटीची आहे, काही भुरमटाची आहे, काहीचं पाणी धरून ठेवलेली आहे.
हो
तर त्याच्यामुळे जर मी आज त्या पुढे सांगितल्या आणि समोरच्याला जर त्या घेतल्या आणि त्याचा जर रिझल्ट नाही आला तर तुम्हाला नाव ठेवेल, म्हणजे फेक मार्केटिंग करतोय.
हा, ठेवतो.
म्हणून मी कोणालाच औषधी सांगत नाही सर या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि तुम्हाला विचारणार पण नाही काय फवारलं तर. फक्त उद्देश हा आहे की सर आज शेतकऱ्याला मार्गदर्शनाची गरज आहे की औषधांची गरज आहे?
मार्गदर्शन
याच्या अगोदर किती खर्च झाला एवढ्या प्लॉटला?
भक्कम खर्च आला दहा वीस हजार.
हा प्लॉट किती आहे आपला?
तीन हजार खोडी.
तीन हजार खोड आहे, बरोबर? बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो आता सध्या प्लॉटची ग्रीनरी, तीन हजार खोड हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे. हे पूर्ण प्लॉट यांचा तीन हजार खोड यांचं तुमच्या डोळ्यासमोर आहे. बरं मला सांगा, या तीन हजार खोडमध्ये व्हरायटी कोणती आहे?
ही तलवार आहे, शार्कॉन होती.
एक तलवार आणि एक शार्कोन, अशा दोन व्हरायटी तुम्ही घेतलेल्या आहेत.
हा,
तर दोन्हीपैकी कोणती व्हरायटी चांगली वाटली?
शार्कॉन जास्त हे बघितलं ताबडतोब चालू.
शार्कोन लवकर बघितली आणि तलवार थोडीशी चांगली आहे.
हा, तू उशिरा बघितली.
ज्या दिवशी मी तुमच्याकडे आलो होतो त्या दिवशी तुमच्या मिरचीला फुलंसुद्धा नव्हते, बरोबर?
काहीच नव्हतं. नाही,
तर सर आज फुलांची सेटिंग होताना दिसते.
फुलं या शेंडा गिंडा सगळं काढून घेऊन राहिले ना.
मला तुमच्याकडे यायला किती दिवस झाले सर?
पाच सहा दिवस झाले असं.
पाच सात दिवस झाले.
पाच सहा दिवसामध्ये पाच सहा दिवसामध्ये तुम्ही दोन आळवणी केल्या आणि
हा,
दोन आळवणी आणि एक फवारणी केली.
एक फवारणी केली. तर या दोन आळवणीमध्ये आणि एका फवारणीमध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखा रिझल्ट भेटला.
हो.
बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, इकडनं जर बघितलं तर तुम्हाला पूर्ण फुलांची सेटिंग झालेली दिसेल. आता याच्यामध्ये चमकताय तर किती दिसतंय काय दिसतंय मला नाही माहीत, पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि जो नवीन माल आहे तो कशा पद्धतीने लागलेला आहे हे पण तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओच्यामध्ये बघू शकता. बघा शेतकरी बांधवांनो, मी शेतकऱ्यांना गायडन्स देण्याचं काम करतोय आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना सर्व्हिस देण्याचं काम देवाजी सर करतात. सर आपला परिचय सांगा एक वेळेस.
अ, देवाजी दामोदर चौधरी, मा राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
मला एक सांगा, हा जो प्लॉट तुमच्यापासून किती अंतरावरती आहे?
अ, मावऱ्यापासून सा वीस किलोमीटर आहे आणि भोकरदनपासून सात किलोमीटर आहे.
म्हणजे एवढ्या जवळ हा तुमचा प्लॉट आहे.
हो.
सुरुवातीला मी यांना गायडन्स केलं, हे तुमच्याकडनं औषधी घेण्यासाठी आले आणि औषधी घेऊन आता यांना पाच सहा दिवस झालेले आहेत.
आले. पाच सहा दिवस झाले, बरोबर.
तर पाच सहा दिवसामध्ये आता खूप सारे रिझल्ट तुम्ही आता बघितलेले आहेत.
हो,
ऑनलाईनच्या माध्यमातून पण तुम्ही शेतकऱ्यांना औषधी दिली आहे, ऑफलाईनच्या माध्यमातून पण तुम्ही शेतकऱ्यांच्या प्लॉटवरून शेतकऱ्यांना गायडन्स करताय.
बरोबर आहे.
तर काय फायदा शेतकऱ्यांच्या माध्यमातून दिसतोय?
अ, यांचा ज्यावेळेस त्यांनी औषधीसाठी आले होते, त्यांनी मला फोटो दाखितला, अ, दाखवला होता मोबाईलमध्ये.
तर तो अ, पिवळा पिवळेपणा जास्त होता या प्लॉटवरती, फुलं कमी होते.
अच्छा,
आज आता स्वतः प्रत्यक्षात बघतोय तर प्लॉटचं डेव्हलपमेंट भरपूर झालेली आहे.
म्हणजे सर आता अशा पद्धतीने जेव्हा आता बघा शेतकरी हातात झालेला आहे, म्हणजे अक्षरशः उपटून टाकण्यावरती खर्च करून पण खूप परेशान झालेला आहे आणि होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, तरीसुद्धा शेतकऱ्यांनी आपल्याकडनं गायडन्स घेऊन त्यांनी काही औषधी तुमच्याकडनं घेतलेल्या आहेत.
हं, हं. बरोबर आहे. नाही.
तर असे किती शेतकरी आहेत तुमच्या संपर्कात की ज्यांना म्हणजे जबरदस्त अशा पद्धतीने रिझल्ट दिसलेला आहे?
हं. असे भरपूर अ, शेतकरी आहे सर.
असे निगेटिव्ह इम्पॅक्ट आला आहे कोणाचा आतापर्यंत, की असं कोणी वाईट नाही सर तुमच्या औषधाचे रिझल्टच नाही आले किंवा नाही नको आहे मला ते औषधीच नको आहे, मी फसलोय कुठेतरी, असं काही झालं आहे?
निगेटिव्ह नाही आला सर. नाही, असं कोणी काहीच नाही झालं. नाही, असं कधीच नाही झालं सर.
सर मार्केटिंग करण्यामध्ये, औषधं देण्यामध्ये आणि आपण जे गायडन्स करतो याच्यामध्ये किती फरक वाटतो?
गायडन्स महत्त्वाचं आहे सर शेतकऱ्यांना.
आज मला सांगा, आज तुमचा मेन व्यवसाय हा काट्यांचा आहे, वजन काट्यांचा आहे, आणि आज तुम्ही याच्याकडे वळलेला आहात.
औषधी तर कोणीही देऊ शकतो सर. वजन काट्याचा बरोबर बरोबर.
तर मला सांगा, तुम्ही फक्त एक जोडधंदा म्हणून याच्याकडे बघितलं होतं, पण आज सगळ्यात जास्त रिस्पॉन्स कशाचा मिळतोय?
हं, हं. बरोबर. हेच औषधीच्या शेतीचं.
औषधींचा, शेतींचा रिस्पॉन्स मिळतोय का?
हां, हां.
कारण मिरचीवाले शेतकरी तुमच्याकडे काटा घेण्यासाठी येतात आणि तेच जेव्हा औषधी पण बघतात तर मागतात.
हां. हां.
तर आज तुम्ही त्यांना गायडन्स दिल्यानंतर आपल्या माध्यमातून जेव्हा त्यांना गायडन्स होतं तर आज प्रत्येक शेतकरी हा गायडन्सवर भर देतोय, बरोबर?
हां, बरोबर. गायडन्सवर बरोबर. हां.
आता बरेचसे लोक म्हणतात सर तुम्ही औषधी सांगत नाही आहे, काय सांगाल शेतकऱ्यांना की आपण औषधी का सांगत नाही?
हं, हं. आता प्रत्येक अ, पिकाला जे आहे तर वेगवेगळे औषध लागते. जमिनीचा फरक आहे. अ, वातावरण बदल असलं तर त्याला अ, वेगळं औषध द्यावं लागतं.
मग बरेचसे लोक तेच म्हणतात की सर तुम्ही औषधी का सांगत नाही? तर आपण बघितलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या ह्या जमिनी वेगवेगळ्या आहेत, वातावरण वेगवेगळं आहे, प्रत्येकाच्या जमिनीचा पाण्याचा पी एच हा वेगळा असू शकतो आणि हा कोणी मल्चिंग टाकलेली आहे, कोणी मल्चिंग विदाऊट मल्चिंग पेपर आहे, बरोबर आहे.
वेगवेगळं आहे. बरोबर. हां. बरोबर आहे. कोणी मल्चिंग अंथरलेली आहे, कोणाचं बिना मल्चिंगचं आहे. अ, कोणी ठिबकसुद्धा नाही आहे.
मग त्याच्या हिशोबाने काही नाही सोडायला पण मागं पुढं होऊन जातं, मग अपेक्षित रिझल्ट शेतकऱ्यांना भेटत नाही.
मग अशाला बरोबर आहे, बरोबर. नाही.
त्याच्यामुळे आपण कोणतेही या ठिकाणी मार्केटिंग करत नाही आहे, औषधांचे मार्केटिंग करत नाही आहे, बरोबर ना?
बरोबर. हो, बरोबर.
तर सर आज जेव्हा शेतकरी अशा पद्धतीने समाधान व्यक्त करतो तर सर समाधान वाटतं मनाला कुठेतरी की आपण शेतकऱ्यांची कुठेतरी मदत करतोय, तर शेतकरी कुठेतरी पुढे जाईल असे.
एकदम असं मनाला एकदम समाधान वाटतं सर. मदत करतो, बरोबर आहे.
जर बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा मी दाखवतो, जेव्हा यांनी औषधी फवारली तर त्यावेळेस यांचा पूर्ण प्लॉट असा होता बघा, आणि हाच पूर्ण झाड आज तुम्ही बघू शकता साईडला पूर्ण पानं उकलताना तुम्हाला दिसत आहे.
पुढं जाईल. बरोबर, बरोबर. काही झालं.
पहिले झाडच नाही त्या
म्हणजे पहिले झाडासारखे झाडच दाख तुम्हाला दाखवायला नाही, इतके खराब झाडं. हे बघा या ठिकाणी हे, हे आता उकलताना दिसतंय त्यांना. पहिले हे जे नवीन शेंडे आहेत हे सुद्धा नव्हते, म्हणजे याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. आणि आता बघू शकता की मिरची जी गुंटूर बनते ती गुंटूर मिरची सुद्धा झाडाला दिसत नाहीये.
नाही.
बघा पूर्ण फ्रेश माल दिसतोय. दादा मला सांगा किती तोडे झाले याचे पूर्ण?
ते तीन चार थोडे झाले.
आतापर्यंत चार तोडे झाले.
हा, चार थोडे.
चार तोड्यांमध्ये जो काही खर्च तो निघाला की नाही आतापर्यंत?
खर्च निघाला.
खर्च निघाला ना.
हा खर्च
आता इथून पुढे जे काही होईल ते हा नफाच आहे आता इथून पुढे आपण.
यो खर्च आता आपला नाही फेकला त्या,
आता मला सांगा,
पण आता खर्च अशाच मोडी द्या, मी आता उपटून फेकायचं रंग होतो ना ते. हा हा
अच्छा आता उपटून फेकणारच होते, पण सर सुरुवातीपासून जर समजा ट्रीटमेंट असती किंवा जे काही मार्गदर्शन जर तुम्हाला असतं तर आज मिरची लय भारी असती आणि खर्चही.
तर मिरची लय भारी असती, लय भारी असती, लय भारी असती. चार लोकांनी येऊन पाहिली असती.
हां, मला तेच म्हणायचं, आता जर लोक येऊन बघू राहिले तर मग सुरुवातीपासून असते तर
हा. ते आता फरक पडा वाटण जाणार आहे म्हणून राहिले ना, तर वाटण जाणार मिरचीला झालं टाकलं काय त्यामुळे.
बरोबर काय टाकलंय काय नाही हे तुम्हाला आता विचारत आहे, बरोबर आहे.
हा
मग आता जर तुम्ही आता परत या पुढच्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा दिवसानंतर मी तुम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही परत मिरची लागवड करणार आहात, आता ती आपण पहिल्यापासून ट्रीटमेंट ठेवणार आहोत, तर काय वाटतं सर त्याला पहिल्यापासून फायदा होईल आपल्याला?
हा हो ना. हो अरे फायदा शंभर टक्के होईल.
आज मी तुमच्याकडे दोन कारणासाठी आलो होतो, जी ती नवीन मिरची लागवड करणार ते क्षेत्र बघण्यासाठी.
फायदा तर शंभर टक्के होणार. ह्यो फायदाच झाला ना मला शंभर टक्के आता.
हां, तर मी तुम्हाला काही औषधी आता हे तुमची कपाशी पण आहे साईडला, काही तुमच्या मागे कपाशी आहे, याला पण काही आळवणी काही ड्रिचिंग सांगितलेलं आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही व्यवस्थित वेळेवर करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला त्याचा बेनिफिट जास्तीत जास्त दिसेल.
हो ना.
फायदा तर तुम्हाला याच्यातच दिसला आहे, त्याच्यामुळे काही सांगायची गरज नाही आहे.
नाही दिसलं.
तर समाधानी आहात तुम्ही?
हा समाधान
औषधांमध्ये पण समाधानी आहे आणि मार्गदर्शनामध्ये सुद्धा जास्त समाधानी आहात.
सगळ्याच याच्यातलं आहे. मार्गदर्शन म्हणजे जास्त आहे. हो
सर तुम्ही जो विश्वास ठेवला सायाने साहेब, तुम्ही तर खूप दिवसापासून माझ्यासोबत होते बरं का.
पण ते ना असं हा ना नाही नव्हतं
आता हे समजा हे तुमचा मुलगा आहे सर, तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते, मुलगा कॉन्टॅक्टमध्ये होता. मी तुम्हाला खूप दिवसापासून सांगत होतो अशा अशा औषधी घ्या, अशा अशा औषधी वापरा, तुम्ही मला फोटो टाकत होते, म्हणजे जवळपास दीड दोन महिने अगोदरचा विषय.
हो ते
पण तेव्हा विषय तेव्हा लक्ष दिलं नाही, इकडं भाव वाढला, ब्लॅक थ्रिप्स वाढत चालला, प्लॉट खराब होत चालला.
नाही
मग एक दिवस काय जाणवलं काय नाही माहीत नाही, तुम्ही मला फोन केला की नाही तुम्ही याच आता एक वेळेस.
तेव्हा जास्त जास्त खराब झालं तेव्हा तुमचं समजा हे जास्त लक्ष आलं मला.
म्हणजे जर समजा जेव्हा तुमचा प्लॉट चांगला होता तेव्हा जर माझं ऐकलं असतं तर तुम्हाला काय वाटते आज?
प्लॉट खराबच झाला नसता ना, झालाच नसता.
म्हणजे सर मी यांना खूप दिवसाचं सांगत होतो, यांनी मला फोटोही शेअर केले होते, माझी मिरची अशी अशी आहे आणि असा असा माझा प्लॉट होतोय, तर मी त्यांना औषधी टाकल्या होत्या, काही फोटो म्हणलं मार्गदर्शन सध्या देऊ शकत नाही, तुमच्याकडे येऊ शकत नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मी ऑनलाईन देण्याचा प्रयत्न करतो.
हा ना
त्यावेळेस जर घेतला असतं हे ऐकत नव्हतं, एवढा प्रॉब्लेम येत नव्हता.
त्यावेळेस घेतला असता ते ऐकतच नव्हतं.
पण आज औषधांवर पण तुमचं समाधान आहे.
मिरची मिरची असते. हो भावना आपण
बघा मित्रांनो, परत एकदा दाखवून देतो तुम्हाला, या ठिकाणी हे फुलांची सेटिंग आपण नवीन मोरण्या नवीन फुलं या ठिकाणी पाहू शकतो. आणि पूर्णपणे प्लॉट थांबलेला होता यांचा, नवीन फुलंही दिसत नव्हते, मालही दिसत नव्हता. आज तुम्ही फुलाचा विषयच नव्हता.
फुलं तर विषयच नसतो त्याला.
या ठिकाणी आता फुलंही बघू शकतो आपण, या ठिकाणी मिरच्याही बघू शकतो.
फुलं नव्हती त्याला.
आता आता तोडून तोडा तोडून किती दिवस झाले?
पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस झाले.
आपण थोडाच तोंड चालू त्याला चालू.
हा, मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी तोडा तोडून म्हणजे पाच सहा दिवस तुमच्या प्लॉटला झालेले आहेत आता. बघा तरी आता हा माल बघू शकतो आपण, हे नवीन, आणि या ठिकाणी हे नवीन फोटो आपण बघू शकतो, पूर्ण फ्रेश होताना क्लीन होताना तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. बरं, पूर्णच प्लॉटचा दिसतोय बरं का. तुम्ही आता पूर्ण प्लॉटवर जरी चक्र मारले मित्रांनो तर अशाच पद्धतीने दिसतील. जवळपासचे असाल तर नक्कीच यांच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन घेऊन त्यांना पुढे कसं जातील यासाठी आम्ही नक्कीच मदत करतो. तर कसा वाटला तुम्हाला हा प्लॉट मला आवर्जून सांगा, आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला काही मदत करता नक्कीच करेल.
आम्ही गहू पेरणार नव्हतो, म्हणलं उखडून तयार
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद सर.
तयार करून ठेवलं होतं.